आज आपण लाल भोपळ्यापासून खमंग खुसखुशीत असा नाष्टा तयार करणार आहोत, तो देखील घरच्या साहित्यात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ करून घेतलेला आहे. त्याची पाठीमागची साल जी आहे ती काढलेली आहे. मधला बियांचा जो भाग आहे तो सुद्धा काढून टाकलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. किसताना किसणी मात्र मोठ्या होलाची घ्यायची आहे, बारीक होलाच्या किसणीने किसायचं नाहीये, नाहीतर मग भोपळ्याचं पाणी होईल. आता भोपळा मी अशा पद्धतीने किसून घेते आहे. हा भोपळा मी सर्व किसून घेतलेला आहे. किसलेला भोपळा आपल्याला वाटीने मोजून घ्यायचा आहे. तर तुम्ही कुठल्याही एका भांड्याने हे मोजून घेऊ शकता. तर इथे मी वाटी घेतलेली आहे. तर साधारण अंदाज आपल्याला यावा याकरता हे मोजून घ्यायचं आहे आपल्याला. तर साधारणपणे 3 वाट्या हा भोपळ्याचा किस होईल. तर दाबून भरलं तर की 3 वाट्या होऊ शकतात. चला तर मग आता इथे एक वाटण तयार करूया. इथे मी 1 गड्डा लसूण घेतलेला आहे, 15 ते 20 पाकळ्या असतील. त्यानंतर 5-6 मिरची घ्यायची आहे. तर मिरची जी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 2 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. ह्याला आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. हे वाटण तयार केलेलं आहे आणि हे वाटण आपण ह्यामध्ये काढून घेऊया. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे सफेद तीळ, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा इथे हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा इथे हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा इथे लाल तिखट घेतलेला आहे. यानंतर भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातानेच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मीठ घातल्यामुळे भोपळ्याला भरपूर पाणी सुटले. इथे पीठ घालणार आहोत आपण. तर पाव वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यापैकी तुम्ही एक कुठलंही पीठ वापरू शकता, अर्धा वाटी. त्यानंतर 1 वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे. बेसन पीठ आपण लागेल तसं ह्यामध्ये वापरणार आहोत, जसं ह्यामध्ये मॉइश्चर असेल त्यानुसार. तर सध्या मी 1 वाटी घातलेला आहे. जर कमी वाटलं तर आपण पुढे वाढवूया पीठ. मात्र ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ आपल्याला तेवढंच ठेवायचं आहे, यामध्ये जास्त पीठ वापरायचं नाही आहे.
आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून झाल्यानंतर देखील थोडंसं पीठ कमी वाटतंय, त्यामुळे मी पाव वाटी पीठ अजून वाढवलेलं आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये जितकं तुम्ही ह्याला मिक्स करणार तितकं ह्यामध्ये पाणी सुटत जाणार, त्यामुळे हे इतकं पीठ आपलं परफेक्ट आहे. भोपळा इथे जास्त वाटला पाहिजे आणि पीठ जे आहे ते आपल्याला कमी वापरायचं आहे, नाहीतर मग पिठाचा स्वाद येईल, भोपळ्याचा स्वाद येणार नाही. त्यामुळे हे लुसलुशीत राहिलं पीठ तरीसुद्धा चालू शकतं. आता पीठ आपण एका साईडला ठेवून दिल्यानंतर इथे मी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये लिंबाची साल टाकलेली आहे आणि हे पाणी आपण उकळत ठेवूया. ह्यावर झाकण ठेवू आणि पाणी आपण उकळवत ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला ह्याला स्टीम करून घ्यायचं आहे, त्यामुळे चाळणीला मी तेल लावून घेते. तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. यानंतर ह्याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पीठ बघा इथे लुसलुशीतच आहे, असंच पीठ असलं तरीसुद्धा राहू द्या, ह्याला जास्त व्यवस्थित आकार येणार नाही तरीसुद्धा चालेल. मात्र पीठ ह्यामध्ये खूप जास्त घालायचं नाही आहे, भोपळ्याचा स्वाद आपल्याला आला पाहिजे, त्यामुळे पिठाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हा रोल तयार करून घेतलेला आहे आणि हा चाळणीत ठेवलेला आहे. आता दुसरा रोल मी असाच पद्धतीने तयार करून घेते. तर इथे दुसरा रोल तयार झालेला आहे, हा देखील मी या चाळणीमध्ये ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने बाकीचे सर्व रोल तयार करून घेते. तर इथे आता पाणी गरम झालेलं आहे, उकळलेलं आहे. असं पाण्याला वाफ आली पाहिजे तेव्हाच ह्यावर ही चाळणी ठेवून द्यायची, त्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आता ह्याला चेक करून घ्यायचं, हे व्यवस्थित शिजलेलं असेल, कडक झालेलं असेल तर मात्र गॅस बंद करायचा. आणि आता वाफ अजून ह्याच्यात आहे, त्यामुळे झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं आपल्याला ह्या असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर ह्याला बाहेर काढून थंड करून ठेवायचं आहे आपल्याला. पूर्णपणे हे थंड करायचं, नंतरच आपल्याला काढायचं आहे. आता हे पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं आहे, तर आपण ह्याला काढून घेऊया. आज आपण लाल भोपळ्याच्या खमंग खुसखुशीत अशा वड्या तयार करत आहोत. तर ह्या वड्यांचे रोल जे आहेत ते आपण काढलेले आहेत आणि आता ह्याला पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतरच ह्याच्या वड्या आपण पाडणार आहोत. तर इथे पूर्णपणे मी थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता ह्याच्या वड्या आता आपण पाडून घेऊया. तर थंड झाल्यानंतर वड्या मस्त अशा पडतात, बिलकुल ह्या तुटत नाही आणि अगदी लुसलुशीत ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर ह्यामध्ये बेसनचं पीठ जे आहे ते जास्त घालायचं आहे, तांदूळ आणि ज्वारीचं पीठ जे आहे ते कमी वापरायचं आहे, म्हणजे ह्या वड्या ज्या आहेत त्या मस्त लुसलुशीत तयार होतात.
तर याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व वड्या तयार करून घेते. आता सर्वच वड्या मी इथे तयार करणार नाही आहेत, काही वड्या ज्या आहेत त्या मी ठेवून देणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता वडी किती सुंदर तयार झाली आहे, त्याला व्यवस्थित अशी जाळी पडलेली आहे, त्यामुळे ह्या वड्या ज्या आहेत त्या एकदम सॉफ्ट तयार झालेल्या आहेत. अशा सॉफ्ट वड्याच आपल्याला इथे तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मस्त ह्याला जाळी पडलेली आहे, एकदम मस्त ही वडी तयार झालेली आहे. तर आता काही वड्या ज्या आहेत त्या मी स्टीलच्या डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जेव्हा मला हवं आहे तेव्हा मी ह्या तळून घेऊ शकते. तर 2-4 दिवस ह्या व्यवस्थित राहतात, त्यामुळे अशा तुम्ही वड्या बनवून पण ठेवू शकता. इथे मस्त ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवून देते आणि काही वड्या तुम्हाला मी तळून दाखवते. तर इथे मी काही वड्या तयार करून घेतलेल्या आहेत, त्या आपण फ्राय करून घेणार आहोत किंवा तळून घेणार आहोत. तर खमंग खुसखुशीत असा आपला मस्त नाश्ता आता तयार होणार आहे. तर इथे लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यावर तेल घालते आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर ह्या वड्या ज्या आहेत त्या मस्त आपल्याला खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. ह्या वड्या मस्त खमंग खुसखुशीत अतिशय स्वादिष्ट लागतात. घरच्या साहित्यात तयार झालेल्या आहेत आणि झटपट तयार होतात. 1-2 मिनिटांनी ह्याला आपण उलट करूया. ह्याला तुम्ही नुसती फोडणी पण देऊ शकता जर तुम्हाला तळायचं नसेल तर, किंवा मग तुम्ही डीप फ्राय पण करून घेऊ शकता. डीप फ्राय केल्याने एकदम खुसखुशीत ह्या तयार होतात. तर आपण ह्याला तव्यावर शॅलो फ्राय करून घेऊया. वरून थोडेसे असे तीळ घालायचे म्हणजे दिसायला सुंदर दिसते आणि वड्याही खूप छान लागतात. तसं आपण पिठामध्ये तीळ घातलेलेच आहेत, पण वरूनही घालायचे म्हणजे दिसायला सुंदर दिसतं. घरातले लहान मोठे सर्वच आवडीने खातील अशी ही वडी तयार होते. चला तर मग मस्त अशी कुरकुरीत ही वडी मी तयार करून घेतलेली आहे. ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे काही वड्या मी तयार करून घेतलेल्या आहेत, वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त अशी तीळ घातलेले आहेत. ही वडी तुम्ही जेवणासाठी तयार करून घेऊ शकता किंवा स्नॅक्स म्हणून तयार करून घेऊ शकता किंवा नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता. एकदम खमंग खुसखुशीत तयार होते. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया असाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.